स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज आपण एक परत खूप महत्त्वाची आणि छान माहिती अशी घेऊन आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर बघा दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेला आपण काय करतो तर लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो, भगवान विष्णूंची सेवा करतो. आपण जेवढी होईल तेवढी लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायणाची सेवा करतो. तर ती सेवा आपण दर महिन्याला करायची असेल तर कधीपासून सुरुवात करू शकतो, कोणत्या पौर्णिमेपासून सुरुवात करावी, दर महिन्याला कधी करावी, काय काय करावं, पूजा कशी मांडावी, त्याचबरोबर सुरुवात करायची असेल तर काय करावं, अशा खूप प्रश्नांचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मिळणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, छोटासाच होईल, जास्ती मोठे व्हिडिओ आता मी करत नाहीये, त्यामुळे खूप छान रिस्पॉन्स तुम्ही देताय, कारण थोडक्यात माहिती बाकीचं न बोलता पटापट मी तुम्हाला सांगते, कारण त्याने मूळ मुद्द्यावर आपल्याला बोलता येतं. चला फटाफट मग आपण आता परत मूळ मुद्द्यावरच येऊया. तर दर महिन्यातील पौर्णिमेला सत्यनारायण पूजा कधी करावी, तर पौर्णिमेलाच करावी. तर पौर्णिमेला कधी करावी, आता कधी कधी काय असतं, दोन दिवस पौर्णिमा असते, कधी एक आदल्या दिवशी असती, पूर्ण दिवस असती आणि एखाद्या दिवशी सकाळी सकाळी पहाटे दुसऱ्या दिवशी हे होऊन जाते. तर आता बघा, आता ही दत्त जयंतीचीच आहे. तर दत्त जयंती आज आहे. आज दत्त जयंती असल्यामुळे तुम्हाला आज दिवसभर दत्त जयंती आहे, सत्तावीसला सकाळी ती संपणार आहे. त्यामुळे जरी सूर्याने बघितलेली पर्व आहे, पण तुम्हाला जी पूजा आहे ती पौर्णिमेच्या काळात करायची असते. पौर्णिमेच्या काळात म्हणजे जेव्हा पौर्णिमा सुरुवात आहे तेव्हा करायची असते, कारण असं म्हणतात पौर्णिमे काळात लक्ष्मी भगवान माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पृथ्वीवर भ्रमण करत असतात आणि पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीला खूप आवडतो. आणि ज्या घरात विष्णू भगवानांची सेवा होते पौर्णिमेला, त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास असतो. त्यामुळे माता लक्ष्मी बघत असते की माझ्या विष्णूंची सेवा कोण करत आहे, माझ्या भगवानांची सेवा कोण करत आहे. आणि कसं असतं ना, ज्या बायकोला ज्या बायकोच्या नवऱ्याचं खूप कौतुक केलं जातं ना, ती बायको खूप खुश असते आणि ती त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला भरभरून आशीर्वाद देते, तिच्यासाठी खूप चांगलं बोलते. तसंच आपल्या माता लक्ष्मीचं आहे. आपल्याला भगवान विष्णूंना विष्णूंची सेवा करायची आहे आणि म्हणजे इनडायरेक्टली आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. कोणाला लक्ष्मी नको आहे, आपल्या सर्वांना लक्ष्मी हवी आहे. मग आपण भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची, माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची. मग भगवान विष्णूंची सेवा करून काय मिळणार आहे, तर आपल्याला बुद्धिप्राप्ती, प्रगती ह्या सगळ्या गोष्टी. मग भगवान विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे, आपल्या पतीची प्रगती होणार आहे. भगवान विष्णूंची सेवा म्हणजे काय, आपल्या पतीवर त्यांची छत्र त्यांचं छत्रछाया असावं, त्यांची प्रगती व्हावी, त्यांना खूप सुंदर असे चांगले कामाचे योग, सगळ्या गोष्टी छान पद्धतीने मिळावं, त्यांचं रक्षण व्हावं आणि त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी नांदावे, ह्यासाठी आपण ही सेवा करत असतो. तर आता बघा कसे करावे, तर तुम्हाला प्रदोष काळात ही सेवा करायची असते आणि अगदीच एखाद्याला नाही जमलं प्रदोष काळात तर पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. केव्हा सुरुवात करायची, आत्ता जस्ट सांगितलं, पौर्णिमेला सुरुवात करायची. आणि शक्यतो पौर्णिमेला कधी पूजा करायची ह्याचे व्हिडिओ मी दर महिन्याला करतच असते की सत्यनारायण कधी करायचं काय, तर तुम्ही ते तुम्ही त्याच्यावरनं पण अंदाज लावू शकता की सत्यनारायण कधी करायचा आहे काय वगैरे. तर शक्यतो, आणि तुम्हाला सांगू का, ज्या ज्या वेळेस ज्या महिन्यात दोन दिवसाची सत्यनारायण असते ना त्यावेळेस ह्या दोन्ही दिवसाला पौर्णिमा असते, म्हणजे पौर्णिमा असते ना त्या दोन्ही दिवसापैकी कधीही केली ना तर चालतं बघा. असं काही नाही की अगदी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटाला मग माता लक्ष्मी त्याच्यापुढे आपल्यावर प्रसन्नच होणार नाही, असं नाही. तुमच्या सेवेवर असतं सगळं, त्यामुळे असं काही नाही. दोन दिवसाची जरी पौर्णिमा असली तर नाही ना जमलं आज, उरलेल्या दिवसांमध्ये करा, काही हरकत नसते. सांग आणि एखाद्या पौर्णिमेला हा अडचण येते बऱ्याच जणांना पौर्णिमेला, तर एखाद्या पौर्णिमेला जर का तुमची अडचण आली तर येत्या चतुर्थीला किंवा येत्या रविवारी किंवा येत्या एकादशीला तुम्ही ती राहिलेली पूजा करू शकता. ठीक आहे. पूजाविधी काय आहे? चौरंग घ्यायचा आहे, स्वच्छ जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वस्तिक काढायचा आहे, चौरंग मांडायचा आहे, त्यावर वस्त्र ठेवायचं आहे, मध्यभागी गव्हाची रास करायची आहे, त्यावर पा तांब्याचा पाणी कळस ठेवायचा आहे, त्यावर तांदळांनी भरलेली एक डिश ठेवायची आहे, त्यावर बाळकृष्ण ठेवायचा आहे, बाळकृष्णाचं आसन तिथं करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला समोर तीन जोड विड्याची पानं ठेवायची आहे, एक कुळदेवीचं कुळदेवीची सुपारी, एक गणपतीची सुपारी आणि एक वरुण देवताची सुपारी, आपल्याला अशी तीन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. आपली जी रेग्युलर ब्राह्मणांची पूजा असते त्यामध्ये पाच असतात, तर ही जी घरो घरची आपण करतो त्यामध्ये तीन सुपाऱ्या ठेवतात. आणि ते झालं की एक सत्यनारायणचा फोटो महत्त्वाचा आहे. आपण ह्यामध्ये केळीची खुंट नाही वापरली तरी चालेल, आंब्याची डहाळी जरी मिळाली दहा पंधरा वीस रुपयापर्यंत गड्डी येते बघा, ती चार बाजूला लावली तरी चालेल, नाही लावली तरीही चालेल. समई दिवा, अखंड दिवा असावा, तुपाचा एक दिवा असावा, धूप दीप बत्ती असावी, एखादं फळ, शिऱ्याचा नैवेद्य, एवढंच असायला पाहिजे, बाकी काही लागत नाही, बाकी काहीच लागत नाही. फुलं वगैरे जे आहे, हार, फोटोला हार वगैरे जे काय असेल तुमची इच्छा ते तुम्ही करू शकता. त्यानंतर सत्यनारायण भगवानांची पोथी, सत्यनारायण भगवानांची जी पोथी आहे ती वाचायची आहे. आपली केंद्रातली जी पोथी आहे ती वाचायची आहे. माझ्याकडे ती पाच केंद्रातली पण पोथी आहे आणि त्याचबरोबर माझ्याकडे चातुर्मासात पाचच अध्याय असतात त्याच्यात, त्यामध्ये प्राकृत आहे, तर मी प्राकृत नाही वाचत. मी काय करते, मराठी जे आहे ते मराठी वाचते. का वाचते? तर त्याच्याने आपल्याला व्यवस्थित कहाणी समजते की कहाणी काय. एखाद्या दिवशी मी तुम्हाला सत्यनारायणाचे पाच अध्याय जे आहेत ते सुद्धा कधीतरी वाचून दाखवेल, खूप सुंदर आहे, तर ते पण एखाद्या दिवशी वाचून दाखवेल. तर ते मराठीमधलं वाचते, त्याचं अखंड एक पुस्तक पण मिळतं सत्यनारायणाचं, ते मी सध्या आणलं नाही. बघू मी उद्या जर दत्त जयंतीला सिटीत गेले तर घेऊन येईल ते सत्यनारायणाचं पुस्तक, कारण मला पण सत्यनारायण पूजा करायची आहे उद्या. आणि बस एवढंच आपलं पठण झालं, आपल्या अभिषेक करून सगळ्या सुपाऱ्या ठेवायच्या, अभिषेक करून आपल्याला विष्णू भगवानांची स्थापना करायची आणि पोथी वाचायची, आरती करायची, शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि जे काही तुम्ही जेवण बनवणार आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा. झाली आपली सत्यनारायणाची पूजा. काही वेगळं करायचं नाही, काही वेगळं असं काही करायचं नाही. साधी सोपी सेवा आहे, दर महिन्याला करत चला. माझ्याकडनं आधी व्हायची, आता होत नव्हती, आता परत उद्यापासून सुरुवात करणार, म्हणजे ह्या पौर्णिमेपासून सुरुवात करणार आहे, म्हणजे दत्त जयंतीपासून सुरुवात करणार आहे. तर खरंच करत जा, खूप छान आहे सेवा. थोडी अर्धा तास लागतो बघा. आज पण मी देवपूजा करायला घेतली, अगदी अर्ध्या तासच झाली. आधी मी कंटाळा केला, म्हटलं नाही थोडं उशिराने करू उशिराने करू, करत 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 नंतर ना मी घेतलंच हातात आणि पूर्ण पूर्ण करून घेतली. अर्ध्या तासात माझी पूजा झाली. कसं असतं ना, आपल्या स्वतःच्या कंटाळा कंटाळण्या स्वभावावर असतं. आपण बाकीच्या गोष्टी करतो पण आपण दमून जातो. पण तुम्हाला सांगू का, त्या वेगात करून घेतलं ना तर होऊन जातं आणि ठरवलं ना की होतं. त्यामुळे सेवा करत राहायच्या करत राहायच्या, ज्याच्याने आपले मागचे भोग आहे, जे प्रारब्ध आहे ते पुसल्या जातील. खोड रबर आहे आपण दिलेला स्वामींकडे, ते आपण चांगले कर्म केले की ते पुसत जातील आणि मग आपले चांगले गोष्टी तयार होतील. किती किती वाईट कर्म करून ठेवलेत आपण आधीच्या ह्याच्यात आपल्याला माहिती नाही आहे ना, त्यामुळे आपण सेवा करत राहायच्या, सेवा सेवा करत राहायच्या. तर चला, व्हिडिओ किती बडबड केली तरी मोठाच होतो. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.